नमस्ते मित्रांनो, Nazar eighteen चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतोय. उत्तर महाराष्ट्रातील खानदेश, खानदेशात धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे जिल्हे येतात. या जिल्ह्यांमध्ये ग्रामीण भागात अहिराणी ही बोलीभाषा बोलली जात असते. ही भाषा बोलायला इतकी मजेदार आणि विनोदी आहे, मात्र लिहायला तितकीच कठीण आहे. अशा भाषेचा प्रचार आणि प्रसारासाठी धुळे शहरात खानदेशस्तरीय अहिराणी साहित्यिकचे सहावे अधिवेशन पार पडले. या अधिवेशनासाठी खास इटलीवरून अलिचे डेल्फोरियान या महिला खास उपस्थित होत्या. अहिराणी भाषेचा अभ्यास करण्यासाठी यांनी या ठिकाणी उपस्थिती दिली होती. अशा या महत्त्वपूर्ण अधिवेशनाच्या अध्यक्षपदी आप्पासाहेब रमेशजी बोरसे हे उपस्थित होते. यांच्या अध्यक्षतेखाली हे संपूर्ण साहित्यिकाचे अधिवेशन पार पडले. आप्पासाहेब रमेशजी बोरसे हे सेवानिवृत्त शिक्षक आहेत. त्यांचा आपण आज Nazar eighteen या चॅनलमध्ये माझी भूमिका आणि साहित्य लेखन तसेच अहिराणी भाषेच्या संदर्भात त्यांचा असलेला कल या संदर्भात आपण माझी भूमिका या कार्यक्रमामध्ये आपण त्यांना आज इथे पाचारण केलेलं आहे. तर त्यांच्याशी आपण हितगुज करणार आहे. तर चला मग आपण त्यांच्याशी बोलूया. आप्पासाहेब नमस्कार.
नमस्कार मंडळी.
आप्पासाहेब, आपण अहिराणी भाषेमध्ये खूप साहित्यिक म्हणजे पुस्तकं लिहिलेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आपण आज आपली मुलाखत घेतो आहोत. तर आपला थोडक्यात परिचय आपल्या प्रेक्षकांसाठी आपण इथे द्यावा.
मी रमेश बोरसे, निवृत्त सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक. मी शिरूर इथं ग्रामीण भागामध्ये शिक्षक होतो. माझा जन्मही मुळातला ग्रामीण भागामध्ये आणि त्यामुळे इथली जी बोलीभाषा आहे अहिराणी, हिच्याशी माझा निकटचा संबंध आहे. नव्हे, मी अहिराणीच जगलो आहे आणि म्हणून माझा अहिराणी लेखनाकडे कल होता. मी तसं मराठीतही कविता, चारोळ्या वगैरे लिहित होतो. पण एकदा काय झालं, मी आजारी पडलो. माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालेलं होतं, खूप वेदना होत होत्या. समोरच आईचा फोटो लावलेला होता. मी त्या फोटोकडे पाहून रडून घेतलं आणि मग मला असं वाटलं की आपले अनुभव, आईची आठवण आपण लिहून काढावी आणि म्हणून मी प्रयत्न करायला सुरुवात केली, पण मला मराठीत लिहायला रुचेना, जमेना. मग मी शेवटी मायबोली अहिराणीत लिहायला सुरुवात केली आणि ती माझी पहिली कथा म्हणूया आपण, मधुरंगी या नावाने मी ती लिहिली आणि ती प्रस छापण्यासाठी गावकरीच्या दीपक फटवे यांना भेटलो तर त्यांनी सांगितलं ही कथा तर सध्या छापता येणार नाही, पण आप्पा जर तुम्ही दर रविवारी धुळे किंवा खानदेशातले राहणीमान, इथल्या लोकांचे जीवनमान, इथल्या लोकांची राहणी, खाद्यपदार्थ, इथले राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनुभव हे जर दर रविवारी एक लिहून दिलं सदर आणि ते आम्ही रविवारी छापू. आणि मग मी त्यांना होकार भरला, कारण ज्या अहिराणी ज्ञानेश्वर नामदेवाने अभंग रचना केली आहे त्या अहिराणी लिहायला मी नकार दिला असता तर माझ्यासारखा करंटा मी राहिलो असतो. आणि म्हणून दोन हजार एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार पर्यंत मी गावकरीत आप्पान्या गप्पा हे सदर चालवलं. त्यानंतर पुण्यनगरीमध्ये मायन्यानभो हे अहिराणी सदर लिहित होतो. आणि माझ्या लेखनाचे विषय काय होते तर शेती, शेतकरी, शेतकऱ्यांचं जीवनमान, पाणी, पाऊस, दुष्काळ या सगळ्या विषयांवर मी लिहित असल्यामुळे त्याला वाचकांची खूप पसंती होती.
बरोबर. आप्पासाहेब, वृत्तपत्रांमधून जे लिखाण सुरू केलं किंवा त्यानंतर तुम्ही ते पहिलं पुस्तक लिहिलं कथा म्हणून, तर याची खरी प्रेरणा आपल्या आईपासूनच आपल्याला मिळाली असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो हो, आई आई हीच माझी प्रेरणा आहे आणि आईची आठवण हे म्हणून मी पहिली कथा मधुरवंजी हीच लिहिलेली आहे.
अच्छा, म्हणजे हां बोला. हं, बरोबर. बरोबर. हं, हं.
आणि त्यानंतर मग चाळीसगावच्या अधिवेशनामध्ये डॉक्टर रमेश सूर्यवंशी भेटले. ते म्हणाले, आप्पा तुम्ही पुष्कळ लेख लिहिलेले आहेत अहिराणी, त्यांची आपण पुस्तक काढूया. आणि मग त्यांनी काही सिलेक्टेड लेख निवडले आणि मग आप्पान्या गप्पा भाग एक, आप्पान्या गप्पा भाग दोन ही दोन पुस्तकं माझी प्रकाशित झाली.
बरं, आतापर्यंत तुम्ही खानदेशी आणि मराठी भाषेतली किती पुस्तकं लिहिली आहेत किंवा प्रकाशित केली आहेत, त्यांची जरा प्रेक्षकांसाठी जर नावं दिली तर फार बरं होईल.
हे पहिलं पुस्तक माझं आप्पान्या गप्पा भाग एक. त्यानंतर मी प्रकाशित केलं आप्पान्या गप्पा भाग दोन. त्यानंतर माझ्या ज्या अहिराणी कविता होत्या या अहिराणी कवितांचा संग्रह पुरणपोळी हा मी प्रकाशित केला. त्यानंतर खानदेश रतन नावाचं एक माझं पुस्तक आहे. यामध्ये खानदेशातील लेखक, कवी, समाजसेवक, डॉक्टर, अभ्यासक यांच्यावर मी आर्टिकल्स लिहिलेले आहेत, लेख लिहिलेले आहेत आणि त्याची देखील खूप मोठी मागणी आहे. त्यानंतर गंधाळलेली कविता नावाचा माझा मराठी काव्यसंग्रह देखील प्रकाशित झालेला आहे. तसंच एक मराठी चारोळी संग्रह आता प्रकाशनाच्या वाटा वाटेवर आहे. म्हणजे अशी एकूण अहिराणी चार पाच आणि मराठी दोन पुस्तकं माझी प्रकाशित झालेली आहेत. याच्यामध्ये पुरणपोळी आपल्या खानदेशातील मुख्य जो पदार्थ आहे पुरणपोळी, या पुरणपोळीचं जी प्रक्रिया असते कशी बनवली जाते तीच माझी पहिली कविता आहे. त्याच्यामध्ये खानदेशच्या संस्कृतीची वैशिष्ट्ये मी सांगितलेली आहेत त्यासोबतच आणि अनेक इतर कविता देखील आहेत. मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे दुष्काळ, नापिकी, शेतकऱ्यांचं जीवन, शेतकऱ्यांच्या आत्महत्या यावर जास्तीत जास्त कविता माझ्या आहेत.
बरं का मित्रांनो, पुरणपोळी हा खानदेशातला अतिशय म्हणजे ज्यावेळेस घरात पाहुणे येतात तेव्हा पुरणपोळीचाच बेत असतो. पुरणपोळी ही बनवायला पण खापरावरची पुरणपोळी जी असते ती आता दुर्मिळ होत चाललेली आहे. जे ग्रामीण भागात आहे, जे वडीलधाऱ्या महिला आहेत त्या त्या पुरणपोळी असे खापरावरच्या बनवतात, त्याची एक लज्जतच वेगळी असते. बरं, याशिवाय त्यांनी खानदेशचं रतन या नावाचं पुस्तकही लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले जे खानदेशामध्ये जे नावारूपाला आलेले जे ऐतिहासिक आहेत किंवा जे क्रांतिकारी आहेत किंवा वैद्यकीय क्षेत्रातले अशांचा त्यांनी परिचय लिहिलेला आहे. हे पुस्तकही इतर ठिकाणी इतर लोकांना खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर आप्पासाहेब, आपण हे साहित्य वगैरे लिहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता तुम्ही अहिराणी भाषेला खूप महत्त्व देत आहे.
हो.
अहिराणी भाषा ही जनरली अशी ग्रामीण भागामध्ये बोलली जाते, पण ती तिचा प्रचार आणि प्रसार पाहिजे त्या पद्धतीने होत नाहीये.
हम्म.
बरोबर? जसं राष्ट्रीय भाषा म्हणजे हिंदी आहे, मराठी भाषा आहे महाराष्ट्राची, अशा पद्धतीने खानदेशामध्ये सर्वत्र अहिराणी बोलली जायला पाहिजे किंवा तिला सरकारी शासन दरबारी देखील तिला महत्त्व प्राप्त झालं पाहिजे.
हम्म.
यासाठी आपलं काय प्रयत्न चालू आहे?
तर आम्ही जवळजवळ दर महिन्याला खानदेशातील, म्हणजे खानदेश म्हटला म्हणजे धुळे, जळगाव, नंदुरबारच नाही तर नाशिक जिल्हा देखील बहुतांश भागामध्ये अहिराणीच बोलली जाते. तसंच औरंगाबादचा कन्नड तालुका आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर इथे देखील अहिराणी बोलली जाते. तसंच आपल्या भागातील जे लोक सुरत, बडोदा वगैरे ठिकाणी स्थायिक झालेले आहेत तेही अहिराणीच बोलतात. आणि या सगळ्या भागातील साहित्यिकांना आम्ही एकत्र बोलवत असतो. आमच्या मिटिंगा, सभा होत असतात आणि या मिटिंगांमध्ये आम्ही ठरवतो की जर कुणी राजकीय नेता किंवा सरकार अनुदान देत नसेल तरी आपण आपापल्या जिल्ह्यामध्ये छोटेखानी अहिराणी साहित्य संमेलनं घ्यावीत आणि दरवर्षी एक मोठं साहित्य संमेलन घ्यावं. आणि यासाठी गेल्या वर्षी आपल्या खानदेशातील साहित्यिकांनी एकत्र येऊन लोकवर्गणी उभारून साहित्य संमेलन घेण्याचा प्रयत्न केला. जवळपास दोन लाख, दोन सव्वा दोन लाख रुपये साहित्यिकांनी जमवले आणि बाकीचं योगदान आपल्या धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा पाटील आणि या संमेलनाच्या स्वागताध्यक्षा श्रीमती अश्विनीताई कुणाल पाटील यांनी उचललं. त्यांनी खूप मोठा खर्च केला. भव्यदिव्य असं ते संमेलन झालं. या संमेलनाध्यक्षपदी माझी निवड झाली, कारण माझं काम जवळजवळ एकोणीसशे नव्वद तर आज तागायत अहिराणीसाठी चालू आहे आणि या अहिराणीला सरकारी सरकार दरबारी महत्व यावं यासाठी आपल्या काही आमदारांना आम्ही सांगितलं की तुम्ही अहिराणीत शपथ घ्या आणि त्याप्रमाणे अगोदर गुलाबराव पाटील अंमळनेरचे आमदार, त्यानंतर आपले शिंदखेड्याचे आमदार यांनी देखील अहिराणी शपथ घेतली. आम्ही वेळोवेळी धुळे जिल्हा कलेक्टर, जळगाव जिल्हा कलेक्टर यांना देखील निवेदनं दिली की अहिराणी भाषेमध्ये जे काही साहित्य आहे हे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये यावं, निदान पहिली ते चौथी या वर्गांमध्ये यावं, या म्हणून साठी आम्ही कलेक्टर पासून तर मंत्रालयापर्यंत अनेकदा निवेदनं दिली. मी आणि खानदेश साहित्य संघाचे अध्यक्ष सदाशिव सूर्यवंशी, खजिनदार रत्नाताई पाटील आणि आमचं सगळं संचालक मंडळ एकत्र येऊन अनेकदा यासाठी प्रयत्न करत असतो. अहिराणी बोली भाषा आता ग्रामीण भागामध्ये तर सर्रास अहिराणीच बोलली जाते. शहरी भागामध्ये देखील घरामध्ये आपले लोक अहिराणीच बोलतात, फक्त कार्यालयांमध्ये वगैरे मराठी बोलली जाते. जर मायबोलीमध्ये शिक्षण दिलं तर ते अधिक समजतं आणि म्हणून आमची सरकारला या कार्यक्रमाद्वारे या किंवा या मुलाखतीद्वारे देखील विनंती आहे की अहिराणी भाषेचा वापर पाठ्यपुस्तकांमध्ये करता करण्यात यावा. निदान लहान वर्गांमध्ये किंवा मोठ्या वर्गांमध्ये जर आपल्याला कथा घेत घेता आल्या, अहिराणीमध्ये नामांकित कथाकार आहेत, कादंबरीकार आहेत, तर वरच्या वर्गांवर मध्ये देखील या कथा कविता घेता येतील, एवढी माझी सरकारला या मुलाखतीच्या माध्यमातून मी विनंती करतो.
अहिराणी भाषेचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश व्हावा, तसेच अधिवेशनासाठी शासनाचं अनुदान मिळावं यासाठी आपले प्रयत्न सुरूच आहे. तसा अधिवेशनामध्ये काही ठराव केलेला आहे का?
आम्ही बरेच ठराव केले. ते ठराव सरकारकडे रवाना केले, पाठ्यपुस्तक मंडळाकडे रवाना केले, सांस्कृतिक मंडळाकडे रवाना केले आणि त्याचा परिपाक म्हणून या वर्षी या वर्षापासनं आपल्या खानदेश साहित्य संघामार्फत होणाऱ्या अहिराणी साहित्य संमेलनासाठी सरकार काही ना काही मदत देणार आहे. मी असं ऐकलं आहे की दोन लाखापर्यंत ही मदत मिळेल. बाकीची आम्ही साहित्यिक किंवा लोकवर्ग साहित्यिक वर्गणी किंवा लोकवर्गणीच्या मार्फत जमा करून दरवर्षी या आपल्या मायबोली अहिराणीचं साहित्य संमेलन घेण्याचा आटोकाट प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मी तर स्वतःला अहिराणीसाठी वाहून घेतलेलं आहे.
आप्पासाहेब, आपण Nazar eighteen या चॅनलमध्ये उपस्थित राहून मुलाखत दिली त्याबद्दल Nazar eighteen परिवारातर्फे आपले जाहीर आभार मानतो आणि पुढील कार्याला, तुमच्या पुढील आयुष्याच्या कार्याला Nazar eighteen या परिवारातर्फे शुभेच्छा व्यक्त करतो.
तर Nazar eighteen या चॅनलने, या चॅनलचे संपादक सुनील पाटील यांनी मला बोलवलं आणि माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल मी त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि अहिराणीची वानगी म्हणून फक्त चार ओळी तुम्हाला ऐक ऐकवतो. पुरणपोळी. पुढारेल अहिर जमातनी वस्ती होती खानदेशमा, अहिराणी आमनी वाणी तिले तोड नाही जगमा, तिले तोड नाही जगमा. आमनी खानदेशी संस्कृती सगळ्या जगमा भारी, पाहुणचार करानी शे रीत आमनी न्यारी, रीत आमनी न्यारी. जवा जावावनी बुक्या दारशेल पावना दिसूत पोटले टाचा, आदार सत्कार करसूत त्यासना, घरले खासूत खुडा भाकर, पावनासले करसूत पुरणपोळी, पावनासले करसूत पुरणपोळी.
धन्यवाद.
धन्यवाद. राम राम.
Nazar eighteen या चॅनलचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलचे बटन दाबून नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.